नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आजच्या विशेष शेर सादर करण्याच्या उपक्रमामध्ये मी आपल्या परिवारातील गझलकारांचे एकूण पाच शेर सादर करणार आहे, जे मला आवडतात ते. त्यापूर्वी gajhalpravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करते. आपल्या परिवारातील ज्येष्ठ गझलकार श्री यशवंत पगारे सर यांचा अनलज्वाला या वृत्तातला. ऐका तर. ओठांमध्ये अमृत आणिक विषही असते, ओठांमध्ये अमृत आणिक विषही असते, मित्र वाचतो असेल वैरी तर तडफडतो. आरशा इतक्या स्पष्ट असणाऱ्या या शेराचे स्पष्टीकरण करायची काही आवश्यकता वाटत नाही. खूपच सुंदर स शेर सर, मला खूप आवडला, धन्यवाद. आणि ह्यानंतर दुसरा शेर सादर करते गझलकारा आसावरीताई जाधव यांचा भुजंगप्रयात या वृत्तातला. ऐका तर. व्यथा काळजावर प्रथा उंबऱ्यावर, व्यथा काळजावर प्रथा उंबऱ्यावर, तरी स्वर्ग केला घराचा खरोखर, तरी स्वर्ग केला घराचा खरोखर. यात गझलकारा म्हणतात की अंतःकरणात खूप दुःख आहे, प्रगतीचे पाऊल उचलावे तर जुनाट प्रथांनी उंबरठ्यावरच अडवणूक केलेली आहे आणि गरुड झेप घ्यावी तर स्त्रियांना शंभरदा विचार करावा लागतो. असे असून देखील त्यांनी आज त्यांच्या संसाराचे नंदनवन केले, हे विशेष. धन्यवाद आसावरीताई, खूप प्रेरणा देणारा शेर आहे. आणि ह्यानंतर तिस तिसरा शेर सादर करते वियत गंगा या वृत्तातील योगिताताई काळे यांचा. ऐका तर. मिळाले ना कधीही मज यशाचे द्वार खुललेले, तरीही सोडले नाही प्रयत्नांनाच अर्ध्यावर. यात गझलकारा म्हणतात की मला जो हेतू साध्य करायचा आहे त्यासाठी मला पाहिजे तसे यश मिळत नाही, तरी मी प्रयत्न करायचे थांबवत नाही, तर प्रयत्न सतत करते, कारण मला माहीत आहे की सतत प्रयत्न केले तर आपल्याला नक्कीच यश मिळू शकते. प्रयत्नांती परमेश्वर. धन्यवाद योगिताताई, खूप आशावादी शेर. आणि ह्यानंतर आता चौथा शेर सादर करते स्मिताताई शिंदे यांचा वनहरणी वृत्तातला. ऐका तर.
ऊस देणे गोडी देणे गुन्हाच झाला, गोडी देणे गुन्हाच झाला, ऊस होऊनी चिपाड सारा. गोडी देणे गुन्हाच झाला, ऊस होऊनी चिपाड सारा. संपवला तो असता बघना, नसता जर का समुद्र खारा. यात स्मिताताईंनी मानवी स्वभावाचे वैशिष्ट्य वर्णन केलेले आहे. त्या म्हणतात, ऊस गोड आहे तर माणसाने त्याचे पार चिपाडच केले आहे. माणूस हा खूपच हावरट आहे आणि म्हणूनच समुद्र जर खारट नसता तर त्याने तो सहज संपवला असता. वा, खूपच सुंदर शेर स्मिताताई, अप्रतिम शेर, मला खूपच आवडला. ह्यानंतर पाचवा शेर सादर करते, निलिमा कदम यांचा पादाकुलक या वृत्तातला. ऐका तर. जीवन आहे अतीव सुंदर, जीवन आहे अतीव सुंदर, सोबत आई तू असल्यावर. खरोखर मानवी जीवन म्हणजे देवानं दिलेली, ईश्वरानं दिलेली खूप सुंदर देणगी आहे. आणि जीवन जगत असताना जर आपल्या आईची आपल्याला साथ मिळाली तर सोने पे सुहागा, याहून अधिक ते कोणते भाग्य. निलिमाताई, आईची महती सांगणारा खूप सुंदर शेर. धन्यवाद, धन्यवाद pravinyaparivar.